शासनाच्या लाडकी बहीण योजनेसाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जिल्ह्यातील सर्व शाखांमध्ये महिलांची झिरो बॅलन्सवर बचत खाती उघडण्यात येणार आहेत. याचा लाभार्थी महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक यांनी केले. मानसिंगराव नाईक म्हणाले, जिल्हा बँक केंद्र व राज्य शासनाकडून जाहीर होणाऱ्या विविध योजनांच्या अंमलबजावणीमध्ये नेहमीच अग्रेसर आहे. शेतकरी, महिला, तरुण यांच्यासह समाजातील सर्वच घटकातील लाभार्थ्यांना शासनाचा जास्तीत जास्त योजनांचा लाभ मिळेल यासाठी बँक प्रयत्नशील असते. शासनाने आता महिलांसाठी लाडकी बहीण योजना जाहीर केले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलेचे बँकेत बचत खाते असणं गरजेचं आहे. शहरासह ग्रामीण भागात अनेक महिलांची बँक खाती नाहीत. नवीन खाती उघडताना किमान रक्कम शिल्लक ठेवावी लागतात. मात्र आता जिल्हा बँकेने लाडकी बहीण योजनेसाठी खाती उघडणाऱ्या महिलांची शून्य रक्कम म्हणजे झिरो बॅलन्स खाती उघडण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत जिल्ह्यातील बँकेच्या सर्व शाखांना कळवण्यात आले. कोणीही महिला बँक खाते काढण्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्यात येणार आहे. मुलींच्या लग्नासाठी बँकेची लग्नगाठ कर्ज योजना. मुलींच्या लग्नासाठी जिल्हा बँक 6% व्याजदराने सोसायटीमार्फत 50,000 रुपयांपर्यंत कर्ज देणार आहे. यासाठी बँकेने लग्नगाठ कर्ज योजना सुरू केली. याबाबतचे परिपत्रक सर्व शाखांना पाठवले. या योजनेसाठी बँकेने कोरडवाहू क्षेत्रावर प्रति एकर 20,000 रुपये तर बागायती क्षेत्रावर 30,000 रुपये मात्र जास्तीत जास्त 50,000 रुपयांपर्यंत कर्ज देण्याचा निर्णय घेतलाय. याचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन मानसिंगराव नाईक यांनी केले.